नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत ने हिरापूरमध्ये. आजच्या हिरापूरचा आता जास्त काही म्हशी राहिलेल्या नाहीत, जेवढ्या राहिल्यात त्यांच्या किमती विचारूया. आता सकाळी सकाळीच असतो जास्त करून अं, म्हशीचा बाजार जो आहे ते जास्त सकाळी पहाट लवकर भरल्या जातो आणि बारा एक पर्यंत खालास होतात म्हशी. अ, म्हैस कुणाची आहे? काय सांगितले पाहिजे का विकली? कितीला विकली हो पाहुणा? ही बी विकली. त्याचे किती सांगता? व्यापाऱ्याची आहे का? किती सांगता हे?
लाख रुपये.
एक लाख.
लाखात सांगते बा.
हा,
बा लाख रुपये सांगते, दे ना लाख रुपयाला बी.
लाख रुपयाला दे ना.
हा. सव्वा लाख सांगते, सव्वा लाख रुपये.
पाच आहे मित्रांनो. उगा दोन चार म्हशी राहिल्यात, आता म्हशीच नाही. व्यापारी काय सांगितले हिचे?
कोणती?
या मोठीचे दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार सांगतो.
किती दिवस टाइम आहे खाली व्हायला?
दहा बारा दिवस बाकी.
दहा बारा दिवस.
हम्म.
हे झापर आहे का मुर्रामध्ये?
पंजाब मोर्रा आहे.
पंजाब मुर्रा, लय मोठी हो.
हो, सोडून नको.
दाखवा. पंजाब मुर्रा दोन लाख दहा हजार. हाय लय मोठी हो म्हैस मित्रांनो, टप्पू टप्पू. दोन लाख दहा हजार रुपये सांगायला आहे. अ, व्यवहारात होईल ना व्यापारी? बर बर. हिचे काय सांगितले?
आपली नाही.
नाही का? एकच आहे तुमची? नंबर सांगा.
एक साठला सत्तरला मागते.
एक साठ सत्तर मागत आहे. तुमची अपेक्षा काय?
एक ऐंशी अपेक्षा.
एक ऐंशीची अपेक्षा आहे. दुधाचं काय सांगताय?
काढलं नसतं पण तरी सतरा अठरा लिटर देतात.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ ट्रिपल झिरो पाचशे नव्याण्णव.
हा हा ठीक. पाहताय मित्रांनो, अशी म्हैस आहे. जास्त काय बाजारात म्हशी नाही राहिलेल्या आता. व्यापारी कितीला म्हैस दिली ही? एक लाख रुपयाला. किती दिवस टाइम होता तिला यायला? आज किती म्हशी येते आणल्या होत्या?
तीन आणल्या होत्या. ही किती दिली तुमच्या मागची? पन्नासला. तिला किती दिवस टाइम होता का भागकडे तपासून आहे पाच महिन्याची.
तपासून आहे.
दुसरी किती दिली विकलेली? एकवीसला. व्यापारच असतो तुमचा continue. Mobile number mobile number सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठेचाळीस चौऱ्याण्णव सत्तावन्न.
हा हा ठीक. अय, कोणावाली आहे म्हैस? म्हैस कोणाची आहे? तुमची आहे? काय सांगितले? नव्वद. व्यापारी आहेत, शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहेत?
आपली ना.
तुमची आहे का? बरं, किती यांची सांग आहे?
ऐंशी हजार सांगायला.
ऐंशी हजार सांगायला. व्यवहारात होईन कमी जास्त. बरं, आज किती आणले आता?
चार.
चार होत्या, चारही विकले, एवढी एकच राहिली का? बरं, कितीपर्यंत द्यायची काय?
हम्म?
कितीपर्यंत द्यायची?
नव्वद सांगायला होते पण ऐंशी पुस्तक सोडू.
मोबाईल नंबर सांगा.
नंबर नाही अहो, मग पाठ.
पाठ नाही. इकडचे हे कुणावाले आहेत?
हे आमच्या चुलत्याचे.
चुलत्याचे आहेत का? काय सांगते त्याचे?
हिचे पन्नास साठ.
हे जे पन्नास सांगाय, पलीकडचे जे
तुझे सत्तर.
सत्तर. मागच्या कोणावाले आहेत? दुसऱ्याचे. हा हम्म. अ, व्यापारी काय सांगितले म्हशीचे?
हिची एकाहत्तर हजार.
एकाहत्तर. हिजे
हिचे पंचावन्न.
पंचावन्न. खाली होईन अजून झालेली.
नाही, खाली झालेली, खाली झाली.
मोबाईल नंबर सांग.
नव्वद पंच्याहत्तर त्रेचाळीस पंचेचाळीस बासष्ट.
हा कितीला होईन फायनल?
फायनल होईल सत्तेचाळीस ला.
सत्तेचाळीसला होईन. ठीक. ओ व्यापारी काय सांगितले याचे? एक लाख ऐंशी हजार. खाली नाही झालेली अजून. किती दिवस टाइम आहे?
आजपासून सरासरी सहा दिवस लागतात.
सहा दिवस लागते ना अजून. हे दोन नंबरचे जे काय सांगितले? जे एक लाख वीस हजार. हिला किती दिवस टाइम आहे काय? आठवडा आहे की व्याताला किती असन?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. बरं, हे पलीकडची तिच्या ती तिसऱ्यांदा आहे. तिचे काय सांगितले? तिचे एक लाख वीस हजार. तर पाहता मित्रांनो, असे बाजारभाव चालू आहेत सध्या हिरापूरच्या बाजारामध्ये. व्यापाऱ्याचं नाव, गाव, मोबाईल नंबर घेऊया. हा, नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
हनुमान सेनापती गव्हाणे.
हा, मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट एक्कावन्न अठ्ठावन्न त्र्याण्णव.
सत्याऐंशी सहासष्ट एकावन्न अठ्ठावन्न त्र्याण्णव.
पाहताय मित्रांनो म्हैस. हा ना वापस. हा तर असे मित्रांनो म्हशीचे बाजारभाव चालू आहेत. बरं हे
दुसरं काय देऊ कोण?
बरं कितीला होईन ही फायनल? होय, कितीला होईन फायनल?
फायनल एक साठ.
फायनल एक साठला होईन. तर पाहता मित्रांनो, ही किती वेळ आता नाही?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या नाही. तर दिलेल्या कॉन कॉन्टॅक्ट नंबरवर मित्रांनो कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्या म्हशी खरेदी करू शकता.
तुमच्याकडे नंबर नाही?
कोणत्या व्यापाऱ्याची ही म्हैस? हो, कोण आहे म्हशीचा व्यापारी? सांग रे त्या पलीकडच्या म्हशीची किती?
ते नाही आपले.
हा ना, हे इकडे तोंड करून का ह्या दोन आहेत.
किंमत सांगा.
न्यूजला येत ना.
काय सांगितले याचे?
एक दहा.
एक दहा. किती वेळ आणि दुसऱ्या नाही.
दुसऱ्यांदा.
बर, ती पलीकडची?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या नाही. तिचे किती? साठ हजार रुपये. तिच्या पलीकडचीचे? तिचे एक दहा. ती किती वेळ आणि तिसऱ्यानाच आहे. ठीक आहे. नाव, गाव, मोबाईल नंबर.
महादेव चंद्रभान कोळेकर.
हा.
शहात्तर सहासष्ट त्रेपन्न सतरा अडुसष्ट.
हा. कंटिन्यू म्हशी असतात आपल्याकडे?
Continue continue.
किती असतात दर हप्त्याकडे? दहा बारा म्हशी असतात.
चार आहेत अजून.
आठ इकल्या आता, चार राहिल्यात फक्त. ठीक. पाहता मित्रांनो, अशा म्हशी असतात त्यांच्याकडे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर इनडायरेक्ट तुम्ही त्यांना कॉल करा व खरेदी करा. हे इथं बी हौद मस्त बांधलाय, पण पाणीच नाही हौदात. <laughs> राम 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 राम.